भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंना आता एका मोठ्या निर्णयाचा सामना करावा लागणार आहे. BCCIनं नुकताच एक कडक नियम लागू केलाय, ज्यामुळे खेळाडूंच्या कुटुंबियांनाही फटका बसलाय. तर नेमका काय आहे हा नियम आणि यामागचं BCCIचं मोठं कारण काय आहे, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. BCCIने ठरवलंय की आता खेळाडूंच्या पत्नी आणि कुटुंबियांना विदेश दौऱ्यात संपूर्ण वेळ त्यांच्यासोबत राहता येणार नाही. जर दौरा 45 दिवसांपेक्षा जास्त असेल तर कुटुंबीय फक्त 14 दिवस खेळाडूंसोबत राहू शकतात आणि जर दौरा छोटा म्हणजे 45 दिवसांपेक्षा कमी असेल तर त्यांना फक्त 7 दिवसांची परवानगी असेल. हा निर्णय नेमका का घेतला गेलाय? यामागचं कारण आहे लॉजिस्टिक्स आणि व्यवस्थापनाचा ताण. खेळाडूंच्या कुटुंबियांसोबत प्रवास करणं म्हणजे BCCI साठी मोठं आव्हान बनतंय. जेव्हा खेळाडूंच्या कुटुंबियांना परदेश दौऱ्यावर सोबत नेलं जातं तेव्हा त्यांच्या राहण्या जेवण्यापासून ते वाहतूक, तिकीट, हॉटेल्स आणि सामन्यांच्या तिकिटांपर्यंत सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन करावं लागतं. हे सगळं सांभाळणं BCCIला खूप कठीण होतं. 2020च्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात भारतीय संघासोबत 40हून अधिक कुटुंबीय होते. त्यावेळी 2 बसही पुरेशा नव्हत्या. 2019च्या विश्वचषकादरम्यान BCCIच्या अधिकाऱ्यांनाही या समस्येचा सामना करावा लागला. याशिवाय संघातील खेळाडूंचं लक्ष विचलित होऊ नये हे सुद्धा एक कारण आहे. BCCIचं असं म्हणणं आहे की खेळाडूंनी एकमेकांबरोबर वेळ घालवणं गरजेचं आहे, परंतु कुटुंबीय सोबत असतील तर खेळाडू मोकळ्या वेळेत त्यांच्यासोबत बाहेर जातात. यामुळे संघाचा एकत्रित वेळ कमी होतो. कुटुंबीय सोबत असल्यावर टीम बॉन्डिंगवर परिणाम होतो. कुटुंबियांसोबत वेळ घालवल्यामुळे खेळावर लक्ष केंद्रित करण्यावर परिणाम होतो, असं BCCIचं मत आहे. जर खेळाडूचे कुटुंब लांब दौऱ्यावर त्यांच्यासोबत असेल तर इतर काही गोष्टी देखील विचारात घेतल्या जातात. उदाहरणार्थ, जर पत्नी किंवा गर्लफ्रेंड दौऱ्यावर खेळाडूंसोबत राहिली तर खेळाडू त्यांच्या मोकळ्या वेळेत त्यांच्यासोबतच दिसतात. ते बाहेर जातात आणि त्यांच्यासोबतच फिरतात. जर कुटुंब एकत्र नसेल तर खेळाडू अधिक मोकळेपणाने एकमेकांशी बोलू शकतात. तुम्ही एकमेकांच्या खोलीत कोणत्याही अडथळ्याशिवाय जाऊ शकता. कुटुंबासमोर मात्र संकोच संभवतो. खेळाडूचे लक्ष पूर्णपणे खेळावर केंद्रित ठेवण्यासाठी हा निर्णय योग्य ठरू शकतो. जगातील अनेक मोठे संघ मोठ्या स्पर्धा किंवा सामन्यांपूर्वी असे निर्णय घेतात. विराट कोहलीनं बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्मासोबत लग्नगाठ बांधल्यापासून क्रिकेटपटू पतींसोबत नियमितपणे परदेश दौऱ्यावर जाताना दिसतात. अनुष्का शर्मासह रितिका सजदेह, आयशा मुखर्जी आणि इतर स्टार पत्नी खेळाडूंसोबत अनेकदा दौऱ्यावर गेल्या होत्या. कोहलीची पत्नी अनुष्का संपूर्ण दौऱ्यात संघासोबत फिरताना दिसल्यानंतर बॉलिवूड अभिनेत्रीची सोशल मीडियावर टीकाही झाली. यामुळे खेळाडूंची सपोर्ट सिस्टीम मजबूत होते की विचलित होते हा वादाचा विषय क्रिकेटमध्ये दीर्घकाळ चालत आलाय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात भारताला बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये 1-3 असा मानहानीकारक पराभव सहन करावा लागला.
वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधलं स्थानही भारतानं गमावलं. याआधीही न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेत संघ अपयशी ठरला होता. या पराभवानंतर BCCIनं कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलाय. BCCIच्या या निर्णयाला समर्थन करणारे आणि विरोध करणारे असे दोन्ही गट आहेत. समर्थन करणाऱ्यांना वाटतं की कुटुंबीय दूर राहिल्यामुळे खेळाडूंचं लक्ष फक्त खेळावर केंद्रित होईल. तर माजी क्रिकेटपटू मदन लाल यांनी या निर्णयाला विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की पराभवाचं खरं कारण खेळाडूची खराब कामगिरी आहे, कुटुंबीय नाहीत. खेळाडूंना वर्षातील 300 दिवस क्रिकेट खेळावं लागतं. अशावेळी कुटुंबासोबत वेळ घालवणंही गरजेचं आहे. तर काही तज्ज्ञांना असं वाटतं की कुटुंबीय दूर राहिल्यास खेळाडूचं लक्ष फक्त खेळावर केंद्रित होईल, संघ एकत्रितपणे वेळ घालवून खेळ सुधारू शकेल. तर मंडळी, BCCIचा हा निर्णय योग्य आहे का? खेळाडूंनी कुटुंबासोबत वेळ घालवणं त्यांच्यासाठी मानसिकदृष्ट्या चांगलं आहे, पण यामुळे संघाची कामगिरी खरंच प्रभावित होते का? BCCIच्या या निर्णयाचा परिणाम भारतीय संघावर काय होईल? या निर्णयामुळे भारतीय संघाच्या कामगिरीत सुधारणा होते का? आणि आगामी मालिकांमध्ये संघ कशी कामगिरी करतो हे येणाऱ्या सामन्यांमध्ये कळेल. तुमचं यावर काय मत आहे? BCCIनं योग्य पाऊल उचललंय की खेळाडूंवर अवास्तव दबाव टाकलाय? आम्हाला तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टीम इंडियाला शुभेच्छा आणि तुम्ही पाहत राहा PrahaarNews Live. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.